मोठी बातमी समोर येते. बिहारमध्ये काँग्रेस विद्यार्थी संघटनेचं आंदोलन होत आहे. मतदार याद्यांच्या मुद्द्यावरनं हे आंदोलन झालेलं आहे. बिहार विधानभवनाबाहेर अतिशय आक्रमक असे आंदोलक इथे पाहायला मिळत आहेत. आंदोलनकर्त्यांवरती वॉटर कॅननचा माराही करण्यात आला. इतक्या मोठ्या प्रमाणात हे कार्यकर्ते आक्रमक झाले. तर बिहारमध्ये काँग्रेस विद्यार्थी संघटनेच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. मतदार याद्यांच्या मुद्द्यावरनं हे मोठं आंदोलन झालेलं पाहायला मिळत आहे. सध्या आपण बघतोय बिहार मतदार याद्यांमध्ये अनेकांची नावं जी आहेत ती गायब करण्यात आलेली होती आणि त्यानंतर हे मोठं आंदोलन होत आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, काय अधिक माहिती?
बिलकुल, जे बिहार मतदारांच्या सूचीमध्ये रिव्हिजन करण्याची जी प्रक्रिया सुरू केलेली आहे त्याला विरोध करण्यासाठी हे आंदोलन आहे. मोठ्या प्रमाणावर लोक जमलेले आहेत आणि निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये हे आंदोलन आहे आणि त्याचबरोबर सरकार या माध्यमातून जे नावं आहेत मतदारांची त्यांचे नावं कापण्याचं काम करते असा पण आरोप आहे आणि म्हणूनच हे रस्त्यावर संपूर्ण आंदोलन सुरू केलेले आहेत. पोलीस जे आहेत ते आंदोलन आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्याचबरोबर जी गर्दी आहे ते पांगवण्याचं पण काम सुरू आहे. परंतु राजकीय पूर्ण आता सपोर्ट जो आहे तो या आंदोलनाला मिळताना दिसतोय. आता येत्या कालावधीमध्ये बिहारच्या निवडणुका आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर हे आंदोलन सुरू असल्याचे दिसतंय.
नक्कीच, मात्र सध्या आपण बघतोय की जोरदार अशा पद्धतीचं हे आंदोलन होतंय. आंदोलनकर्ते नेमके कोणत्या संघटनेचे आहेत काही कळू शकलेलं आहे का की सर्वसामान्य विद्यार्थी जमलेत?
बिलकुल सर्वसामान्य विद्यार्थी जमल्याची माहिती मिळते, परंतु यामध्ये अनेक वेगवेगळ्या संघटना सुद्धा असल्याची माहिती मिळते की जी तिथल्या स्थानिक पॉलिटिकल पार्टीच्या पण संघटना यामध्ये आहेत आणि या संघटनाचं हे संपूर्ण आंदोलन असल्याची माहिती मिळते. आणि जे की वोटर लिस्ट असेल, त्याचबरोबर इतर निवडणूक आयोगाच्या संदर्भामधले मुद्दे असेल, ते सर्व घेऊन हे विद्यार्थी आंदोलनात उतरलेले आहेत.
नक्कीच रामराजे, मात्र सध्या आपण बघतोय पाण्याचा फवाराचा मारा सुद्धा करण्यात आलेला आहे. काँग्रेस विद्यार्थी संघटनेचे सुद्धा आंदोलक मोठ्या संख्येनं या आंदोलनामध्ये उपस्थित आहेत. सध्या जे आपण बघतोय बिहारमधलं वातावरण तापलेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवर हे आंदोलक जे आहेत ते मोठ्या प्रमाणात इथे आंदोलन करणार याची कल्पना पोलिसांना होती का? काय नेमकं पोलिसांचं म्हणणं आहे? मोठ्या प्रमाणात विद्यार्थिनींची सुद्धा धरपकड करण्यात आली आहे.
बिलकुल, आपल्याला माहिती आहे की राहुल गांधी यांनी यापूर्वी सुद्धा दौरा केला होता, तेव्हा पायी मार्च काढण्यात आला होता, निदर्शन केली होती. त्यानंतर काँग्रेसचे जी NSU आहे ती सुद्धा ऍक्टिव्ह झालेली आहे. या आंदोलनामध्ये NSU सुद्धा दिसते, विद्यार्थ्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणावर दिसत आहेत आणि हे आंदोलनाचे सूत्र संपूर्ण युवकांनी आपल्या हातामध्ये घेतल्याचं दिसून येते. वोटर लिस्टचा मुद्दा असू द्या किंवा अनेक इतर पण एज्युकेशनच्या संदर्भामध्ये मुद्दे आहेत, हे सगळे मुद्दे घेऊन रस्त्यावर आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. यापूर्वी पोलिसांना कल्पना दिल्याशिवाय हे आंदोलन काढता येत नाही, परंतु पोलिसांना कल्पना दिली होती, मात्र एवढ्या मोठ्या संख्येनं हा संपूर्ण गर्दी मिळेल याचा अंदाज सुद्धा पोलिसांना नव्हता. मात्र आता ही गर्दी पांगवण्याचं काम पोलीस करत आहेत.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तो जोरदार असं आंदोलन आपल्याला होताना पाहायला मिळतंय. बिहारमध्ये विद्यार्थी आक्रमक झालेले आहेत. काँग्रेस विद्यार्थी संघटनेच्या विद्यार्थिनी, युवती आणि युवक इथे एकत्र आंदोलन करतायत.